गोल्डन डकचा शिकार. पहिल्या चेंडूवर रवीला मात्र तंबूच्या आश्रयाला, सावलीच्या आश्रयाला पाठवलाय. काय सुरुवात झाली आहे माऊली चषक दोन हजार चोवीस ची सुरुवात, भव्य दिव्य अशी सुरुवात. पहिल्या चेंडूवर पहिला गडी बाद करण्यात यश आलाय गोलंदाज तुषार याला. गोल्डन डकचा शिकार रवी. नवीन फलंदाज शैलेश मैदानच्या आतमध्ये जाताना पाहायला मिळतोय. जेवढ्या धावा करतील चॅलेंजर स्पोर्ट्स NATHAWADE त्याच्यामध्ये पाच धावा ऍड होऊन क्रांती स्पोर्ट्स चरण या स्पोर्ट्स NATHAWADE या संघाला. शैलेश पहिला चेंडू फेस करतोय. सुरेख अशी गोलंदाजी, काय अचूक टप्पानी लाईन लेंथ पाहायला मिळते. तुषार या गोलंदाजाने पाहिलं तर स्वराज्य बत्तीस शिराळाचा डायमंड मयूर पन्हाळकर याला देखील आपल्या गोलंदाजीमध्ये थांबवलं होतं. सुरेख अशी गोलंदाजी, अचूक.
एक असा फटका, मात्र खेळाडू त्या ठिकाणी.
एक असा फटका.
खेळण्यासाठी इलेव्हन रांजणवाडी आणि स्पोर्ट्स यायचंय. अजित दादा यायचंय. टॉस केला जाईल.
शेवटचा चेंडू असेल पहिल्या मॅच मधील पहिल्या इनिंगचा शेवटचा चेंडू. रिपोर्टिंग करायची.
स्ट्रायकिंग एंडला पाहिलं तर कुणाल आणि नॉन स्ट्रायकिंग एंडला तुषार आपल्याला पाहायला मिळतात. तर गोलंदाजी मार्कवर रवी. Let's play. पंचांचा इशारा. पहिला चेंडू, अठरा चेंडू आणि सव्वीस धावांची गरज. पहिल्या चेंडूवर आक्रमण, हल्ला हल्ला आणि हल्ला चढवलाय आणि पहिल्या चेंडूवर आलाय षटकार. पहिल्या चेंडूवर पाहिलं तर रवी आउट झाला होता, मात्र रवीच्या पहिल्या चेंडूवर षटकार केलाय आणि टार्गेटमधील ज्या पेनल्टीच्या धावा होत्या त्या पहिल्या चेंडूवर कमी केल्या त्या फलंदाज कुणाल याने. आता मात्र सतरा चेंडू आणि वीस धावांची गरज असेल जिंकण्यासाठी. चला आयोजन कमिटी आपले सर्व खेळाडू मैदानाच्या चारी दिशेने बसवा, कारण चेंडू बाहेर गेल्यानंतर त्वरित मैदानाच्या आतमध्ये कसा येईल याची दक्षता घ्या, कारण सामन्यामध्ये कोणताही व्यत्यय येणार नाही याची काळजी घ्या. दुसरा चेंडू, पंचांचा इशारा तर it's a white ball. म्हणजे आता नव्याने समीकरण मांडूयात. सतरा चेंडू आणि एकोणीस धावांची गरज असेल विजयासाठी. कुठेतरी विकेट्स मात्र संपादन कराव्या लागतील हा सामना जर जिंकायचा आहे तर. घोषांकी क्षेत्रात एक धाव. चला आयोजन कमिटी लगेच चेंडू पुरवा, लगेच चेंडू पुरवा, तिथून मागून लगेच चेंडू मैदानाच्या आतमध्ये येऊ द्या आयोजन कमिटी.
हलक्या हाताने चेंडू टोलवलाय. सुरेख अशी फलंदाजी गोशांकी क्षेत्रात एक धाव. चतुर चालाकी पाहायला मिळते फलंदाज कुणाल याच्या माध्यमातून. वय वर्ष पाहिलं तर वीस एकवीस वर्षाचा हा खेळाडू पाहायला मिळतोय. अगदी चेंबूर नगरीतून बिलॉंग करतो आणि चेंबूरमधील कॉलनीमध्ये आपल्याला हा खेळ खेळ खेळताना पाहायला मिळतो. फुल टॉस पद्धतीचा चेंडू, पुन्हा एकदा पंचांचा इशारा येतोय. It's a white ball, no बॉलचा इशारा येतोय, माफ करा. गोशांकी क्षेत्रात पण एक धाव आहे सर, एकच धाव आहे. व्हाईटची एक धाव घ्या. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचतीये दहा या आकड्यावर. सुरेख अशी गोलंदाजी, असे अचूक टप्पे, अचूक अचूक लाईन अँड लेंथ भेदावी लागेल चॅलेंजर स्पोर्ट्स नाठवडे या संघाला. दोन चेंडूमध्ये दहा धावा खर्च केल्यात. पुन्हा एकदा मोठा फटका मारला, खेळाडू त्या ठिकाणी तैनात, येईल गॅदर करेल, फेकेल तोपर्यंत सुरेख अशा दोन धावा पाहायला मिळत आहेत कुणाल आणि तुषार यांच्या फलंदाजीमधून. आतापर्यंत पाहिलं तर संपूर्ण चार चेंडू कुणालने फेस केल्यात आणि धावा पाहिला तर बारा धावा धावसंख्येवर लागल्यात. सुरेख अशी गोलंदाजी. एक षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते बारा या आकड्यावर. समीकरण पाहिलं तर बारा चेंडू आणि चौदा धावांची गरज आहे. कोणता नवीन गोलंदाज गोलंदाजी मार्कवर शंकीराजे कदम घेऊन येत आहेत चॅलेंजर स्पोर्ट्स नाठवडे या संघाकडून पाहावं लागेल. कोणता गोलंदाज, गोलंदाजाचं नाव आमच्यापर्यंत पोहोचवायचे. अमर हे शस्त्र अस्त्र आपल्या भात्यातून काढलंय शंकीराजे कदम, चॅलेंजर स्पोर्ट्स नाठवडे संघाचे कर्णधार. काव कॉर्नरला आपण पाहू शकता जर्सी नंबर नाईन परिधान करून आपल्याला पाहायला मिळतात कर्णधार शंकीराजे कदम. अमर याचा पहिला चेंडू तुषार आपल्या बॅटिंग स्पेलमधील पहिला चेंडू फेस करतायत. पहिल्या चेंडूवर जातोय चेंडू, दन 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 करत सीमा रेषे पार चौकार. मिळतील धावा चार चार चार.
बॅटिंग स्पेलमधील पहिला चेंडू फेस करता चेंडूवर जातोय चेंडू दन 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 करत सीमा रेषेपार.
संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते सोळा. दहा धावांची गरज आहे विजयासाठी. पहा रांजणवाडी संघ एक उत्कृष्ट संघ का जाण गणला जातो याचं उत्तम उदाहरण म्हणजेच मॅच संपायच्या आधी लाईनअप करून ग्राउंडच्या बाउंड्री लाईन जवळ उभा आहे रांजणवाडी संघ. त्यांना देखील माहिती आहे की शिस्त काय असते याचं उत्तम नमुना म्हणजेच रांजणवाडी संघाकडे आपण पाहू शकतो.
Captain in front of the lead Ajit पाहिलं तर समोर आहेत आणि त्याचबरोबर पुन्हा एकदा चेंडू दिलाय स्ट्रेट डाऊन the ground. चेंडू आता वन बाउन्स सीमा रेषे पार चौकार. मिळतील धावा चार चार चार.
बरोबर.
सुरेख अशी फलंदाजी पाहायला मिळते कुणाल यांची. आतापर्यंत पाहिलं तर गोलंदाजीमध्ये त्यांनी फक्त पाच धावा खर्च केल्या होत्या आणि फलंदाजी करताना आतापर्यंत त्याने सतरा धावा केल्यात.
पुन्हा एकदा चेंडू दिलाय स्ट्रेट डाऊन the ground. चेंडू जातोय वन बाउन्स सीमा रेष
कॅचेट is a call आहे. दोन खेळाडू धावतायत, पळतायत, काय घडताय? नो मॅन्स लँड मध्ये चेंडू एकेरीला दुहेरीत कन्वर्ट केलाय. हे दोन धावावर समाधान. कुणालला देखील माहिती आहे की हा सामना जवळजवळ आपल्या खिशामध्ये आलाय, त्यामुळे कुठेतरी रिलॅक्स खेळताना पाहायला मिळतंय कुणाल आणि तुषार. अगदी सिंगल डबलचं क्रिकेट या ठिकाणी पाहायला मिळतंय. शॉट तर जरूर चांगला आहे, खेळाडूकडून होतीय चूक आणि चेंडू जातोय आर पार फरार, सीमारेषे पार चौकार आणि सामना या ठिकाणी समाप्त होतोय.
पाहायला मिळतंय.
आणि या ठिकाणी पहिला सामना जिंकता येत क्रांती स्पोर्ट्स चरण आणि पहिल्या सामन्याचा सामनावीर कोण असेल तर तो नक्कीच कुणाल, ज्याने सुरेख अशी गोलंदाजी तर केलीच, फक्त पाच धावा खर्च केल्यात आणि फलंदाजी करत असताना वीस धावा.
शॉट तर जरूर चांगला आहे, खेळाडूकडून होतीय चूक आणि चेंडू जातोय आर.